G TV महाराष्ट्र न्यूज, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वसमत व कळमनुरी विधानसभा मतमोजणीसाठी हिमांशू कुमार गुप्ता व श्रीमती टी.एल. संगीता निरीक्षक, हिंगोलीसाठी श्रीमती वंदना राव यापूर्वीच दाखल. भारत निवडणूक आयोगानं हिंगोली जिल्ह्यातील 92 वसमत विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी हिमांशू गुप्ता, 93 कळमनुरी विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी श्रीमती संगीता यांची, तर 94 हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी श्रीमती वंदना राव यांची मतमोजणी निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. 92 वसमत विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी निरीक्षक श्री गुप्ता हे 2013 उत्तर प्रदेश कॅडरचे SACS सेवेचे अधिकारी असून 8604015679 हा त्यांचा संपर्क क्रमांक आहे. 93 कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे मतमोजणी निरीक्षक श्रीमती टी.एल. संगीता तेलंगणा कॅडरच्या 2022च्या SSC बॅचच्या अधिकारी असून त्यांचा संपर्क क्रमांक 9515678010 असा आहे. तर हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी निरीक्षक श्रीमती वंदना राव या सन 2015च्या दिल्ली कॅडरच्या IAS अधिकारी असून त्यांचा क्रमांक 7820869248 असा आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या मतमोजणीसाठी आलेल्या मतमोजणी निरीक्षकांना कोणत्याही राजकीय पक्षाची, उमेदवारांची, नागरिकांची किंवा मतदारांची तक्रार असल्यास त्यांच्याशी मोबाईल क्रमांकावर संपर्क साधता येईल, असं निवडणूक विभागाकडून प्राप्त प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलंय. मुख्य संपादक गोविंदजी देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.